बातमी एकनाथ खडसेंची आहे. मला आता भाजपमध्ये येण्याची अजिबात इच्छा नाही असं एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. आता भाजपमध्ये गुंडांचं राज्य आहे. खडसेंनी भाजपवरती जोरदार टीका केलेली आहे. सलीम कुत्तासोबत नाचणाऱ्यांना भाजपनं पक्षात घेतलं. बॉम्बस्फोटातील गुन्हेगारासोबत काम करण्याची माझी इच्छा नाही असं खडसेंनी म्हटलंय. मात्र मी आजही संघाचा कार्यकर्ता, संघ म्हणजे भाजप नाही असं खडसे म्हणालेत. संघाचे विचार हिंदुत्ववादी विचार आहेत असं म्हणत खडसेंनी डिवचलंय.
मला आता भारतीय जनता पार्टीमध्ये यायची अजिबात इच्छा नाही. माझी इच्छा होती भाजपमध्ये यायची, पण आता बॉम्ब बॉम्ब स्फोटामध्ये जे दाऊद इब्राहिमच्या सोबत सलीम कुत्ता आहे, जो त्याच्याबरोबर नाचणाऱ्यांना भाजपमध्ये घेतल्यानंतर आता भाजपमध्ये जे गुंडांचं राज्य सुरू होईल, त्यामुळे भाजपची जी प्रतिमा झाली आहे त्यामुळे भाजपमध्ये यायची इच्छा नाही. बॉम्ब स्फोटातल्या गुन्हेगारांबरोबर काम करायची माझी अजिबात इच्छा नाही. मी संघाचा स्वयंसेवक आहे, वारंवार सांगितलं, मी कधीही संघाच्या विचारापासून वेगळा गेलो नाही. संघाने मला कधीही हे शिकवलं नाही की तुम्ही राष्ट्रवादीत जाऊ नका का काँग्रेसमध्ये जाऊ नका. संघाचा विचार हा हिंदुत्ववादी विचार आहे. संघाचे विचार हे राजकीय विचार कधीच नसतात. समाजासाठी चांगलं काम केलं पाहिजे ही शिकवण त्यांनी दिली. त्यामुळे कोणत्याही पक्षामध्ये असलं तरी संघाने कधी विरोध केलेला नाही.
ते कार्यक्रमाला येणार होते, मला जिल्हाधिकारी म्हणाले होते. पण त्यापूर्वी ते ज्या पक्षामध्ये आहेत, शरद पवार साहेब आणीबाणीचं समर्थन करतात, शरद पवार साहेब संघाला विरोध करतात, ते त्यांनी स्पष्ट करावं ना की त्यांच्या त्यांच्या नेत्याची भूमिका काय आहे. आणीबाणीला त्या ठिकाणी ते समर्थन देत आहेत. सांगा तुम्ही संघाला विरोध करतायत तर तुमची भूमिका काय आहे, तुमच्या नेत्याची भूमिका, तुमची भूमिका स्पष्ट करा, त्यांनी सांगितलं पाहिजे ना.